अतिशय दुर्गम भागातील आपण जय महाराष्ट्र मित्र मंडळाच्या आणि सर्व मित्र परिवाराच्या वतीने दिवाळीच्या निमित्ताने दरवर्षी अनाथ आश्रम किंवा जे दुर्गम भागातील जे अनाथ कुटुंब आहेत की त्यांना दिवाळी त्यांच्या घरामध्ये साजरी होत नाही, अशा ठिकाणी आपले जय महाराष्ट्र मित्र मंडळ आणि मित्र परिवार आपण त्या ठिकाणी दरवर्षी जात असतो. यावर्षी मेट पिलावर या ठिकाणी जे मिलिंद भोसले यांच्या माध्यमातून ह्या ह्या भागातील आपल्याला हे दोन कुटुंब म- मंगला बर्गे आणि सतीश काळू बर्गे हे दोन कुटुंब आपल्याला मिळाली आणि त्यांची अतिशय दयनीय अवस्था आहे. ज्या मंगला बर्गे आहेत त्यांचा पती शहरामध्ये राहत होते, परंतु अतिशय त्यांना काही कुठली शहराची माहिती नव्हती आणि त्या ठिकाणी त्यांचे राहण्याची खाण्याची व्यवस्था एक एक एकमेव त्या त्यांचा पती कमावणारे ते त्या ठिकाणी गेले आणि ते कुटुंब उघड्यावर आलं. दोन मुली आहेत आणि त्या स्वतः, आणि यामुळं कसं झालं, या कुटुंबाचा संपूर्ण आधार गळाला आणि त्यांनी काय करावं हे त्यांना कळत नव्हतं. आणि तरीही ह्या अतिशय दुर्गम वेल्हा तालुक्यातील हे मेट पिलावर हे अतिशय दुर्गम भागात आहे आणि त्या भागात त्यांनी मग आपला पोटापाण्यासाठी काहीतरी उद्योग चालू केला. परंतु त्यांची त्यांचं घर पाहिलं आणि त्यांची जर मुलांची जर दयनीय अवस्था पाहिली तर मंडळाच्या माध्यमातून भरतशेठ शिर्के आणि मिलिंद भोसले यांच्या माध्यमातून हे आपल्याला कुटुंब कळाली आणि ह्या कुटुंबापर्यंत आपण त्यांच्यामध्ये बरोबर दिवाळी साजरी करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि त्या कुटुंबाला आपल्याप्रमाणेच दिवाळी साजरी व्हावी, त्या कुटुंबाला आपण संपूर्ण नाही तरी फुल ना फुलाची पाकळी म्हणून फराळ असेल, कपडे असतील, अन्नधान्य असेल, हे आपण या ठिकाणी वाटप करण्यासाठी, त्यांना मदत करण्यासाठी, हे काय आपल्याला काय मदत म्हणजे त्यांच्यापर्यंत, परंतु काय छोटीशी मदत आहे हे आपण त्या ठिकाणी घेऊन आलेलो आहेत. त्यांनी त्याचा स्वीकार करावा आणि फुल ना फुलाच्या पाकळीची जी मदत आपल्या ह्या सर्व मंडळाच्या वतीने आपण करत आहोत, त्यांनी त्याचा स्वीकार करावा. आणि या कुटुंबाला आणखी काय छोटीफार मदत आपण लागली तर आपण निश्चित या पुढेही करू. कारण की या कुटुंबाला दुसरं एक कुटुंब आहे सतीश काळूबर्गे, त्यांना तर कुणीच नाही, तीन दोन बहिणी दोन भाव आणि ते, आणि त्यांचं कमावतं कुणी नाही, पण ते मुलगा शाळा सोडून आपलं हे काय छोटा मोठा व्यवसाय करतोय आणि आपल्या पोटापाण्याची खळगी भरतोय. आणि आपण जर शहरामध्ये राहणारी मंडळी असतो त्यांना ह्या गोष्टीची जाण नसते, तर ह्या मुद्दाम ह्या शहरातल्या लोकांनी अशा प्रत्येकाने जर असं या दुर्गम भागातील मंडळांनी जर दिवाळी केली साजरी तर नक्कीच त्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलल्याशिवाय राहणार नाही. हे एक आता आमच्या या मंडळाच्या माध्यमातून आज छोटीशी मदत आम्ही त्यांना देत आहोत.